आमच्या सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, आई मळगंगा माताच्या कृपा आशीर्वादाने माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला संसदेत जाण्याचा बहुमान मिळाला, त्याबद्दल निघोज आणि निघोज पंचक्रोशी आणि निघोज जिल्हा परिषद गटातील माझ्या सर्वच जीवाभावाच्या सहकाऱ्यांना धन्यवाद नाही देत मानाचा मुजरा करतो. कारण ही परंपरा माझ्या राजकीय जीवनामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा मी ज्यावेळेस अशा पद्धतीने सामोरं गेलो, त्या निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा निघोज गटाने आणि निघोज गावाने सर्वाधिक मताधिक्य दिलं आणि सर्वाधिक तीच परंपरा आज सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. निघोज मी तर बऱ्याच वेळा सांगतो, निघोज आणि माझं एक वेगळं नातं आहे, वेगळं एक वेगळी अटॅचमेंट आहे. <clears throat> म्हणजे मी निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर सुद्धा रात्री मळगंगेच्या देव द दर्शनाला येणार होतो. जवळ्याला भवानी माताच्या मंदिरात दर्शन करून मा माता मळगंगेचं दर्शन घ्यायचं. हे ते फॅन कमीच कर, तिच्या आईला लय आवाज मारित आहे ते. <laughs> काय होऊन दे ना गरम, काय फरक पडतोय. <laughs> पण मला इथून काही जणांचे फोन आले, आम्हाला एक निघोजचा गटाच्या वतीने सत्कारच घ्यायचा आहे. म्हणलं ठीक आहे, म्हणलं मग आज न उद्या दर्शनाला जाऊ. त्याचा आज योग आला, कारण एक वेगळं नातं निघोजकरांशी माझं असल्यामुळं म्हणजे अतिशय तर बऱ्याच जणांनी तर भाषण भा बऱ्याच जणांनी सांगितलं होतं नाही. आता मग ठाकराम शेटने काहीतरी भाषणं पण केलं होतं, काय हे निघोज गटाचा काहीतरी काय सांगितलं काय <laughs> असे स्वयंभू पुढारी लई आहेत. आता आपल्या तालुक्यात पण बरेच भावी आमदार झाले आहेत आणि या जिल्ह्यात पण भावी खासदार पण झालते. अरे हे हे चालू असतं, एवढं नाही मनाव घ्यायचं, आपलं राजमार्गाने चालायचं. शेवट कोण टीका टिप्पणी करतं याला दुर्लक्ष करायचं. तुम्ही सगळ्यांनी मला पाच वर्षापूर्वी आमदार म्हणून संधी दिली, पण ठीक आहे, आता सगळेच जण या ठिकाणी मग प्रत्येक गावात काही ना काही विकासाचं काम करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. म्हणजे मागच्या बरोबर दिलीपराव, मागच्या पंचवीस पन्नास वर्षाचा इतिहास काढला ना, सगळ्यात जास्त कामं मी प्रत्येक गावात देण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार कमी जास्त प्रमाणात काही गावांनी झालं, पण निश्चित आता त्याची भर काढणारच आहे ना आपण.
आणि किती परंपरा टिकून ठेवणं एवढं सोपं नाही हो. या ग्रामप या निवडणुकीला एखादं गाव ह्या पद्धतीने असतं आणि दुसऱ्या वेळेस उलटच होतं. पण निघोज गटाची परंपरा आणि त्यातल्या संतोष रावण ते तेरा सरपंचाला खरंच धन्यवाद देतो. म्हणजे तेरा मावळे आळकुटी गाण्यातले ना डॉक्टर साहेब इतके म्हणजे यांचा आदर्श खऱ्या अर्थाने आपण आता प्रत्येक तालुक्यात घेतला पाहिजे. म्हणजे तुमचं आता मी ना प्रत्येक तुम्ही तेरा जणांनी काय केलं ना हे पूर्ण जिल्हा दा आता सांगणार आहे आता ग्रा या विधानसभेच्या निवडणुकीला, कारण मी पवार साहेबांना शब्द दिलाय गाडी चालवायला मी आणि गाडीत बाराची बारा महाविकास आघाडीचे लोक घेऊन येणार आहे. मग आता हे हे कसं रन करायचं वातावरण, तर हे तुम्ही तेरा जण लोकांनी कसे म्हणजे तेराची तेरा सरपंचांनी इतकं थोडा फॅन लावता का नॉर्मल, फक्त आवाज तिकडं कर, फास्ट नको करू, नॉर्मल. हां हां नॉर्मल. नाही नाही ह्यो काय म्हणतोय अनिल, हवा येऊ द्या. अरे हवा गेली दिल्लीला, तुला आता केवढं आता कुठं हवेची वाट बघतो, काही तोंड वासून बसले होते, कवा हवा येते कवा येते. येड्यांनो दिल्लीला गेली तरी कळालं नाही तुम्हाला. आपल्या आता इथं मी तर निवडणूक झाल्यानंतर मी कोणावर बोलत नाही, माझ्या प्रत्येक भाषणात बघा मी कधी नाव घेत नाही कोणावर. शिवाजीरावांनी सांगितलं काहीतरी आपल्या त्या मशीनची चौकशी लावली त्या ई व्ही पॅडचं, अहो नियतीलाच मान्य नाही. त्या आपलं निवडणूक आयोगाने ते फेटाळलं, ते फेटाळलं म्हणलं फक्त त्या मशनीत काय तांत्रिक बिघाड आहे का तेवढंच बघू म्हणले, आम्ही आता ई व्ही पॅड मोजणार नाही. म्हणजे उलट तुम्हाला बहुमान मिळालाय, वडजिराचं नाव आलंय, आमच्या मोरवाडीचं पण नाव आलंय, इथं कोणाकोणाचं नाव आलंय, शिरापूरचं नाव आलंय, संतोषरावचं नाव आलंय. त्यांनी सुद्धा आहे ना ई व्ही पॅडच्या जे चाळीस बूथ दिले ना मोजायला, त्याच्यात सगळ्यात जास्त झुकतं माप दिलं ना ते निघोज गटाला दिले. तो म्हणजे वडजिरापासून इकडे दिले सगळ्यात जास्त झुकतं माप. म्हणजे तुमची निवडणूक आयोगाच्या समोर सुद्धा तुमचे नावं गेले असतील. म्हणजे राज्याच्या देशाच्या निवडणूक आयोगाने अख्ख्या देशातली पाचशे अठ्ठ्याऐंशीच ना खासदार, पाचशे अठ्ठेचाळीस का किती, पाचशे अठ्ठेचाळीस ना, हां पाचशे त्रेचाळीस ना, शिकन ना राव.
शिकन अजून मी एकदाच त्या दिवशी दिल्लीला जाऊन आलोय, ते I card ते बनवून आणलंय, आता मी शपथ घ्यायला जाणार आहे. मग थोडं थोडं शिकन ना. तुम्ही एवढं येड्यात काढायला लागले की मला लगेच यायला बघणार आहो. हे हे लय चॅप्टर लोक आहे बरं का, मला सुद्धा एक मिनिटात चुत्या बनवून टाकलं. आपला स्वभाव कसा आहे, भोळा आहे, आपलं जे आहे ते खरं आहे. मलाच माहीत नव्हतं पाचशे अठ्ठ्याऐंशी का पाचशे अठ्ठेचाळीस, यांनी सांगितलं पाचशे त्रेचाळीस. बरं झालं, आता मी लिहून ठेवतो डायरीत. कुणी विचारलं का किती खासदार, इकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी होते ना. हा हा बरोबर आहे, ते इकडलंच अजून डोक्यात येते मुंबईचं. आता दिल्लीला जायचं तर इतकं अवघड आहे ना, तुम्हाला काही काम नाही. आता मला बरेच जण म्हणतात अरे तू तर भेटत नाही, काय होत नाही. मी म्हणतो तुम्हाला काम नाही रे, तुम्ही सगळ्यात जास्त माझे हाल करायचं ठरवलंय, सगळ्यात जास्त तुम्हाला काम नाही. नुसतं तालुक्यात लीड दिलंच, पण सकाळी उठलं का डबे बांधून कोण हंगेवाडीला, कोण तिकडे शेवगावला, कोण तिकडे पाथर्डीला, कोण राहुरीला, श्रीगोंदा तालुक्यात सगळे, कोण मिरजगावला. पाहुणे रावळ्यांचे उमरेच जावले ह्या लोकांनी बरं का. अरे मी म्हणलं पाहुणे रावळ्यांकड लोक निवडणुकीला गेले होते म्हणतात किती पारनेरचे पुढारी सुद्धा भामटे, आता आले पाहुणे दिसायला लागले. याच्या आधी गेले की नाही ते बघा. याच्यातले काही जण म्हणलं नाही आम्ही जात होतो पाहुण्याकडे, म्हणलं मग जा. आता निवडणुकीच्या टायमाला गेलो मग कुठून ओळखी काढीत होते. म्हणजे तुम्ही आहे ना भुकन साहेब काय सांगितलं, आता या नगर दक्षिणचं पालकत्व तुमच्याकडे आहे. बरोबर मुद्दा मांडला तुम्ही शिवाजीराव, तुम्ही पण मांडला. तुम्ही आता पाथर्डीला गेले मतदान मागायला, बबलू शेठ राहुरीला होते, श्रीकांत शेठ पण काही दिवस राहुरीकडे होते, तुम्ही श्रीगोंदा तालुक्यात होते, हंगेवाडी त्या भागात होते, तुम्ही सावंत साहेब तुम्ही श्रीगोंदा राहुरी त्या भागात होते, सभापती होते किरणराव आंबुरे भागात होते, सगळे म्हणजे जे जे त्या भागात होते ना, तुमच्यावर आता जबाबदारी वाढली. कारण आता त्या ठिकाणचे प्रश्न असल्यानंतर ते कोणाला सांगणार आहे, तुम्हाला सांगणार आहेत. आणि आता तुम्ही कोणासाठी शब्द, तुम्ही आता मोठ्यापणाने म्हणलं असतं ना, काय काळजी करू नका, रस्ता ना देऊन टाकीतो, बंधारा ना देऊन टाकीतो, आमच्या नेत्याला का मतं द्या तेवढं, आणि तुम्ही काही काळजी करू नका, आजचं रितसर कधी फोन करावं, आमचा माणूस तुमच्यासाठी हजर आहे. पण तुमच्या माणसाने फोन नाही उचलला तर कमीत कमी तुम्ही उचला आणि त्यांना न्याय द्यावा लागेल पाच वर्षे. लोकांनी एवढं भरभरून दिलं ना, खरं सांगतो ही लढाई सोपी नव्हती. आमच्या शिरोळ डॉक्टर साहेबांना त्या ताकदीचा सगळा अंदाज होता, खरंच नव्हती गणेशराव. म्हणजे मी आहे ना खरं आहे, खोटं नाही बोलत मी. <laughs> मी खासदार झाल्यावर सुद्धा आहे ना, खासदार झालो का मी काउंटिंगला कोण कोण होतं? तुम्ही होते का? तुम्ही काउंटिंग काउंटिंगवाल्यांना विचारलं, यार आपण तुम्ही होते बरोबर आहे ना? म्हणलं खरंच आपण खासदार झालो का काय? म्हणलं या मी विचारलं काय जण म्हणलं हा झालो. म्हणलं आले हे मला फशीत असते राव. मग थोडं शहाण्यांना विचारलं, त्यांना आपण झालोय. अजून शहाण्यांना विचारलं, त्यांना अरे आपण झालं खासदार. मग मी विचारलं, म्हणलं पण सर्टिफिकेट आपलंच मिळेल का आपल्या नावाने? म्हणलं बघा. म्हणलं आयला आता डोळ्यात तेल घालून थांबव, सर्टिफिकेट बदललं तर काय करायचं म्हणलं, हे कोर्टन कचेरी काय आपल्या हातातलं आहे का म्हणलं. आता काल बघितलं ना, ई व्ही पॅडचं मोजणी करायला एकवीस लाख रुपये भरावं लागले, आणि आपलं जर सर्टिफिकेट दुसऱ्याचं नाव लिहून गेलं असतं तर आपल्याला तर पैसे नसते गोळा झाले भरायला. म्हणजे अशक्य ते शक्य करतीन स्वामी, तसं अशक्य ते शक्य करण्याची ताकद तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची. म्हणजे पारनेरची भूमी आणि पारनेरची माती ही आदरणीय सेनापती बापटांची, ही आदरणीय अण्णासाहेब हजारेंची भूमी, ही एक क्रांतिकारकांची भूमी आहे ही आपली पा पारनेर तालुका. त्यामुळे ज्यावेळेस प्रत्येकाने क्रांतीची मशाल हातात घेतली ना, क्रांतीची मशाल म्हणजे महाविकास आघाडीची, तर ती ही खालीच ठेवली नाही. तेरा तारखेपर्यंत प्रत्येकाने इतकं काम केलं. म्हणजे मी फक्त दोनच दिवस तालुक्यात फिरलो. खरं ठीक आहे, मगाशी बापूंनी सांगितलं तुम्ही ते पिपाणीचे मतं जर प्लस केले ना, विधानसभेच्या मतात आणि आत्ताच्या मतात काही डिफरन्स झालेला नाही, काही फरक नाही, तीच आकडेवारी. आपण नगर तालुक्यात काही गोष्टी थोडं कमी काही गावांनी पडलो, पण आकडेवारीत काय फरक नाही पडला. कारण शेवट मला फक्त या मतदारसंघामध्ये पारनेरमध्ये दोन दिवस मला येता आलं. किती? दोन दिवसात प्रत्येक गटवाची इथे एक मिटिंग घेतली, टाकळीला घेतली, तुमच्या भाळवणीला घेतली, दोन सुप्याला घेतली, दोन दिवसच आलो. पण माझ्यानंतर तुम्ही सगळ्यांनी खिंड लढवली. माझ्या काय पाठीला डोळे आहे का? पण नाही, प्रत्येकाची भूमिका एक होती, निलेश लंके मीच आहे आणि मीच खासदारकीला उभं राहिलो, ही प्रत्येकात भूमिका होती, म्हणून आपण अतिशय चांगलं मताधिक्य देऊ शकलो. अरे तुम्ही या ठिकाणून राहत राहत असताना आपापले गावं पाहिले, आपापला गट पाहिला, आपापले गण पाहिले, पण त्याचबरोबरीने आपल्या जे परिसरात आपल्या मतदारसंघामध्ये जे नातेवाईक होते, मी ज्यावेळेस जामखेड, कर्जत असू, शेवगाव, राहुरी, पाथर्डी, श्रीगोंदा, नगर शहरामध्ये फिरलो, त्यावेळेस मला बऱ्याच जणांचे फोन आले. पारनेरच्या पाहुण्यांचा फोन आलता, तुमच्या अमुक अमुक गावातल्या पाहुण्यांचा फोन आलता. अरे म्हणजे तुम्ही इथे बसून सुद्धा नगर दक्षिणमध्ये तुमचं लक्ष होतं सगळ्यांचं. हे माझ्या हे माझ्यासाठी एक अविस्मरणीय गोष्ट आहे, म्हणजे कधी न विसरणारी गोष्ट आहे. अरे हा राजकीय प्रवास शक्य नाही, म्हणजे इतका इतका म्हणजे दोन हजार दहाला एका छोट्या गावात सरपंच झालेला माणूस चौदा वर्षात दहा वर्षात आमदार होतो, चौदा वर्षात खासदार होतो, ही not a joke. म्हणजे ही देशातली पहिलीच घटना असेल बाळासाहेब, बरोबर आहे ना? पहिलाच ॲक्सिडेंट असेल एवढा मोठा भयान. एवढं स्पीड असतं का गाडीला? का हो? लय स्पीड असल्यावर कधी कधी ॲक्सिडेंट होतो, पण आपली गाडी बरोबर गाडी चालवणारे ड्रायव्हर इतके फास्ट होते ना तुमच्यासारखे, बरोबरच लहान गाडी घेऊन गेले. म्हणजे एवढं भयान स्पीड म्हणजे काय सोपं आहे काय? खरंच मी आज पण गावागावात फिरतो ना, ते बोर्ड बिर्ड बघतो आणि खासदार झालेलो मला अजून पण चिमटा घ्यावा लागत होता अमृता शेठ. आणि आपलं तर इतकं म्हणजे आपण ह्या मतदारसंघात खासदार झालो, पण राज्यातला एक सुद्धा तालुका नसन का तिथं आपला बोर्ड नसन लागला. म्हणजे नुसतं मतदारसंघातले लोक प्रेम नाही करीत, राज्यातले लोक प्रेम करतात. राज्यातून लोक या भागामध्ये प्रचाराला आले, वेगवेगळ्या भागातून प्रचाराला आले. अरे लोकांनी तर आपण एवढ्या नशिबाने लोकांनी मतं पण दिले आणि दुवा पण दिला. दुवा दुवा दिला म्हणजे परमेश्वराला मागणी केली, अरे आमच्या नेत्याला निवडून येऊ दे. लोकांनी नवस तर इतके केले ना, मी प पहिले पुढले पाच वर्ष नवस फिडीत राहिलो ना तरी फिटायचे नाही. सकाळ संध्याकाळ नवस फिडीत बसलो तरी फिटायचे नाही. आता मी फिरतो ना, कोण म्हणतं मी तुळजापूरच्या देवीला नवस केला. आत्ताच आमच्या माऊलीने यांनी नवस केला आपल्या मळगंगा मातेला, नेत्यांना निवडून येऊन दे, वजना इतके पेढे वाटितो. सकाळी कुकडीत आमच्या झरेकर नानांनी नवस केला पेढ्याचा, अरुण पवारांनी पोह्या पुस्तकाचा केला. तुमचं संतोषरावने विधानसभेला नवस केलता, तो फेडायचा राहिला. पण आता संतोषरावच्या आईने नवस केलाय लोकसभेचा, म्हणजे दोघां दोघांचा नवस आता फेडून टाकू. काल कुणा ग्रंथ तुला केली म्हणजे असं, हा याचं बोलायला कशाचं आहे पण. अरे काल तर मला कुठले लोक भेटले, हांगेवाडीचा गाव जेवणाचा नवस आहे, गाव जेवण आणि पेढे तुला हांगेवाडीचा. पहिल्यांदाच गेलो त्या गावात, त्या राहुरीला मी काल भेटलो, राहुरीचे लोक भेटले मला, म्हणले ओ तारीख द्या आम्हाला, तुमचा नवस फेडायचा आहे. म्हणलं कशाचा नवस आहे? ते म्हणले बकराचा. ऐका ना, तुझा पाच बकराचा आहे का? म्हणजे मोहन चौघान याचा पाच बकराचा आहे, तुझा पाच बकराचा आहे का? शायला किती लोकांचा बळी देणार रे आपल्या बकरांचा. त्या राहुरीवाल्यांना म्हणलं किती, मला वाटलं एखादा बकरू असेल, ते म्हणले ती तीस बकरांचा नवस आहे, ती तीस. मी आता डोक्याला हात लावला, म्हणलं आता तू येडा झाला का मी झालो तेच कळाना म्हणलं. म्हणजे खऱ्या अर्थाने ना मी तर काल पण मी परवा दिवशी खरं एवढं प्रेम कोणाच्या नशिबात नाही.
निलेश लंके इतका नशिबाने ना, एवढं लोक भोळे भाबडे लोक प्रेम करतात ना, हे फक्त नशिबात आहे, माझ्या नशिबात आहे. मी काल सुद्धा रा श्रीगोंद्यात मी बऱ्याच ठिकाणी भाषणात सांगितलं, तर मला ती गोष्ट हार्टच झाली. मी रा रा याला गेलतो रुई छत्रपती, आपलं रुई छत्रपती आपलं स्व वाळवण्याच्या पलीकड त्या गावात गेलो मी. आपल्या मतदानाच्या दिवशी ना बारा वाजेपर्यंत आपण सहाव्या फेरीपर्यंत मागं होतो. <clears throat> हे माय पाणी जर जरा गरम, सहाव्या फेरीपर्यंत मागं होतो. आणि ते सहाव्या फेरीपर्यंत आता प्रत्येक ठिकाणी चर्चा, आपले लोक चिनबिन झाले, काही लोक चिंतेत पडले. याला असा आवाज बसला आता कसं काय इंग्रजीत भाषण करायचं व मी? इथं तरी तू पाणी आणून दिले, तिथं संसदेत पाणी बिणी नाही देत ना. म्हणजे त्या रुई छ छत्रपतीत बारा वाजेपर्यंत आपण मागं होतो. आणि ते लहान पोरगं, ते घरात सगळं वातावरण चिंतेचं झालं. ते एवढंच पोरगं होतं. आता आपल्या सरपंचाचं पोरगं आहे ना, एवढं पोरगं होतं ते. तिथं त्या वर डोंगराव भवानी मातेचं मंदिर आहे, ते पोरगं पळत पळत गेलं. काय त्या घरातल्या लोकात उठून गेलं, घरातल्यांना कोणाला सांगितलं नाही, पळत पळत त्या मंदिरात गेला. आणि मंदिरात देवी ज्या जगदंबा भवानी मातेचं मंदिर आहे, आणि त्या देवीला काय सांगितलं, आमच्या नेत्यांना निवडून येऊ दे, तुला दोन किलो पेढे घेऊन येईन. काय दोन किलो पेढे घेऊन येईन. मी त्या गावात गेलो, ते मला बा त्याच्या आईबापा म्हणले यांनी काय याचा नवस केला विचारा ना. मी इकडे म्हणलं काय रे, ते म्हणलं काय नाही, मी देवीला सांगितलं तुम्ही मागं होते म्हणले, मला सांगितलं यांनी मागं आहे तुम्ही, आपल्या मागं आपण आहे. मग मी देवीला सांगितलं आमच्या नेत्यांना निवडून दोन किलो पेढे वाटीन. अरे म्हणजे किती भोळे भाबडी जनता आहे, किती लोक बिचारे, किती लहान लहान मुलांपासून तर ज्येष्ठ लोक प्रेम करतात. मी निघोजमधला व्हिडिओ पाहिला राव, अरे धोत्रावाले चांगल्या प तरुण पोरापेक्षा जास्त नाचत होते. म्हणलं म्हणलं काय यांना काय वीस वर्षाचे झाले का पंचवीस वर्षाचे झाले व्हिडिओ बघितल्यावर आनंद वेगळा आहे ना. आमचे भिवा शेठ किती नाचले, आमचे नामदेव मामा भिवा शेठ तर असा डान्स मारला, म्हणलं जे मायला माझ्यासमोर मारला असता तर मला सुद्धा दम नसता निघला. तर डीजे कोणचा होता ते तपास लावणार आहे मी, शांतारामचा डीजे होता ना. म्हणजे बघा ना, हे आनंद, इतका आनंद म्हणजे प्रत्येकाने ही निवडणूकच हातात घेतली होती. प्रत्येकाची भूमिका हे कधी होत असतं, प्रत्येकाला जर वाटलं ना हां कुणीतरी आपल्या तालुक्यातलं उभं राहिलंय, मग होत नसतं. निलेश लंके कोण नाही, तो माझा भाऊ आहे, तो माझा मुलगा आहे, तो मग आमच्या घरातला आहे. ही भावना ज्यावेळेस प्रत्येकात निर्माण झाली ना त्यावेळेस ही गोष्ट आपल्याला शक्य झाली. सगळ्यात महत्त्वाचं त्यावेळेस शक्य झाली. त्यामुळं आणि काय नाही, हे कुणी काय म्हणलं असं ना, हे काय म्हणावं नाही घ्यायचं. कोण माझ्याबद्दल एकेरी भाषा वापरीत असं, अरे येड्यांनो, तुम्हाला मी आमदार झालेलं कळूच तर तर खासदार पण झालो येड्यांना, कुठे इथं भुकात बसता.
आपली लायकी काय, आपली पात्रता काय? निलेश लंकेला एक ते शंभरपर्यंत पण मोजता येतात आणि शंभरपासून नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव पण मोजता येतात. हे ध्यानात धरायचं, हे ध्यानात धरायचं. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, आणि तुम्ही बोलता कोणा? हा, अरे तुमचा हिसाब करायला आम्हाला वेळ लागणार नाही. काय तुमचा नेता निवडून येईन रे? हा, आणि तिकडं दि-, मुंबईला गेला, आता दोन हजार चोवीसची दही हंडी आम्ही फोडणार, तुलाच फोडून काढीन एका दिवशी. हा, दही हंडी फोडायची भाषा करतो का? हे गुन्हेगारी, ही दहशत, दादागिरी निलेश लंकेला सांगायची नाही कुणी. हा, हे उकळून प्यालेलो आहे हा, म्हणून त्याचा बापाला पाडून टाकला या आज्याला. हा, हे मला नाही सांगायचं. ज्यांच्या विरोधात कोणी लढत नाही ना त्यांच्या विरोधात लढून बायावर करायची ताकद आहे, म्हणून लोकसभेला निवडून आलोय. आजपर्यंत कोणाची ताकद नाही झाली. भले भले म्हणणारे मॅनेज झाले, भले भल्याने शेपूट घेतलं, पण ज्याला कुणी लढत नाही ना त्याच्या विरोधात फॉर्म भरला आणि सांगितलं त्याच दिवशी मीच खासदार होत असतो. काय मीच खासदार होत असतो हे मी सांगितलं होतं छाती ठोकून माझ्या प्रत्येक ठिकाणी बाईटमध्ये पहा. अरे एवढा कॉन्फिडन्स नुंग्या सुंग्यांनो. हा, चुकीचं बोललो का? तुम्हाला काय वाट वाईट वाटतं का शिवाजीराव? हा, मी इतक्या दिवस बोललो नाही. अरे आमच्या आरोप जिल्हा विधानसभेला झाला, हे गुन्हेगार जिल्हा परिषदला आरोप झाला, हे गुंड आहे. आमच्या आरोप विधानसभेला झाला, हे गुंड आहे. लोकसभेला सुद्धा आमच्या आरोप हा झाला गुंड, याच्यात काहीतरी तथ्य आहे, आम्हाला दाखवायचं नव्हतं. हा, हे गुन्हेगारी कुणी आम्हाला सांगू नका. भिकार सकार चोट्टे भामटे पोरांना घेऊन ही गुन्हेगारी होत नसते. निलेश लंके स्वतः ग्राउंडवर उतरायची ताकद आहे सगळ्या दुनियाला माहिती आहे. हा, स्वतः भायावर करायची ताकद माझ्यात आहे, म्हणून महाराष्ट्रात एकटा गाडीत फिरतो. कधी कधी गाडीत कायम लाईट चालू असते. कालच माझ्याबरोबर आमचे पाथर्डी शेवगावचे लोक होते, तुम्ही मला भीती नाही वाटत का रातसरीचं कुठं येणार आता? म्हणलं हे गुंड फिंड उकळून पेलोय आम्ही. अशोकराव घुलेंना विचारा, जंगलात आम्ही फिरलो, जंगलात कोणाची ताकद आहे अशोकराव? हा, रात्रीचे दोन तीन वाजता मुरबाडच्या जंगलात गे घाम फुटणे आणला, यांची चड्डी वल्ली होईन हराम करायची. हा, त्याच्यामुळं आमचा नाद करू नका. नाद करायचा ना तर गल्ली बोळातल्यांचा करायचा. हा, आणि तुमचे धंदे काय आहे? हा, मुंबईवरून येऊन इथं क्रेशर चालू आहे तर बंद करतो, थांब रे. हा, काय चाललंय रे तुझं? आणि तू झालंय उड्या मारताना किती दिवस आहे? या राज्यात महाविकास आघाडीचंच सरकार आहे. आज आम्ही इथे यायला उशीर झालो ना, राज्यातल्या घडामोडीच्या बद्दल महत्त्वाची मीटिंग चालू होती म्हणून मला इथे यायला उशीर झाला. निलेश लंके ना, बघा तुम्हाला कसं याड लावून टाकीतो सगळ्यांना. सोडून द्यायचं, हा सोडून द्यायचं. माझ्याशी वैर घेतलं ना, हे तुमचा शेवट करीत असतो मी. हा, कोणाला काय वाटायचं ना, कोणाला काय टीका करायची ना करू द्या ना. आता झालंय, भागलंय. दिलीप नगर शहरात बघितलं शेवटच्या दिवशी, बघा ना माझा व्हिडिओ मतदानाच्या दिवशी नगर शहर सोडलं नाही. म्हणलं कोण बूथ ताब्यात घेतो रे, कोण गुंड आहे? अरे त्याचा बाप आहे मी, मी गुंड आहे. कोण माझ्या मतदान माझ्या कुठल्या बूथवरलं बूथ ताब्यात घेत झाली ताकद? नगर शहरात म्हणलेलं आहे आम्ही भाई आहेत, आम्ही हे प्रभागातलं बूथ ताब्यात घेतो, त्या प्रभागातलं बूथ ताब्यात होतं. ताकद झाली नाही कोणाची बूथ ताब्यात घ्यायची. शाही लावित होता ते एक मिनिटात मी काय दाखवलं त्याला खाटक्यास. हा एक मिनिटात गाडीत घालून आला. बाकीचे लोक तर शॉक झाले, म्हणले उमेदवार तर हटकेच आहे. हटके नाही म्हणलं. त्यामुळं हे सोड सोडून द्या तुम्ही. दही अंडी फोडितो का तू? त्या दिवसापासून तू माझ्या डोक्यात बसलेला आहे. हा अरे धंदे तरी नीट करा ना. अरे तुमच्यावर के उपकार केलेला जाणीव नाही का? उपकाराची जाणीव नाही का तुम्हाला? रेमडेसिवीर कुणी दिले? ज्याच्यासाठी लय उड्या मारतात त्या त्यांनी दिलं. निलेश लंकेने रेमडेसिवीर दिले. आमची भावना साफ होती. कोविडचं सेंटर चालवलं, कुणी कोविड सेंटरला मटेरियल पुरवलं आणि त्या कोविड सेंटरवर आरोप करता का रे नालायकांनो? हा जिथं खाता तिथं छेद करता का? जिथं खाता तिथं छेद करता का? आणि इथं सांगता का हे निघोजला एखाद्या गल्लीत शिकवायची गुन्हेगारी. हा चार सात टुकार टाकार पोरं घेऊन, हा चार सात टुकार टाकार पोरं घेऊन नगर शिरू आपला निघोजमध्ये वातावरण दूषित करता का रे? हा दूषित करता का वातावरण? चार सहा भाईगिरी करणारे पोरं टुकार टाकार घेऊन हिंडायचे. हा हे वातावरण इथं आलं. निघोजचं वातावरण जर कुणी या पुढं काळात जर खराब करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी चार डिपार्टमेंटच्या लोकांना हाताशी धरून चार डिपार्टमेंटच्या लोकांना कुठंतरी हॉटेलवर पार्ट्या देऊन जर माझ्या माणसावर जर अन्याय केला ना, सोडणार नाही. हा चार एखादा डिपार्टमेंटचा माणूस याचा त्याला कुठेतरी हॉटेलवर बसवायचा, हा आणि इकडे यांच्या गुंडांनी गुन्हेगारी करायची आणि परत पोलीस स्टेशनला यांनी कानाला लागायचं. हे धंदा सोडून द्यायचा. निलेश लंके आता जिल्ह्याचा नेता झालेला आहे, हे विसरायचं नाही. हा हे सोडून द्यायचं. ही कुणी भाईगिरी गुन्हेगारी करायची नाही. इथं सुद्धा मला सगळ्यांनी माहिती आहे कुणी काय केलं. इथं सुद्धा बसलेले काही सत्काराला आलेत माझ्या. अरे काय निवडणुकीच्या टायमाला तर अंगावर आलतो तुमच्या, घाम फुटला होता. हा सांगू सांगू नावानिशी सांगू नावानिशी हा अरे ए मला काय याच्यापेक्षा कोणची निवडणूक नाही लढवायची. अरे म्हणजे थांब तो हा म्हणजे निवडणुकीच्या काळात त्यावेळेस तर नाही नाही आम्हाला अडचण आहे, आमचं अवघड आहे, आतल्या हाताने याच्याबरोबर राहायचं, तिकडे त्याच्याबरोबर राहायचं, आणि आता सगळ्यात पुढं सत्काराला करा. अरे लाज वाटून द्या ना, कुठंतरी सुधरून राहा ना, हा कुठंतरी सुधरून राहा. अरे असं तुम्ही समजू नका निलेश लंके हिंडतोय काय अनिल राव. अरे अनिल सारखा माणूस निष्ठेने शब्द दिला आणि काम केलं, केलं का नाही अनिल शेटे? हां हे डॉक्टरचा आदर्श घ्या, बिचारा फिरला का नाही? फिरला ना. अरे तर इकडं सांगा नाही आम्ही राष्ट्रवादीचे, आम्ही पवार साहेबांचे, राष्ट्रवादीचे पवार साहेबांचे. इकडं गावात कसा घा नाचत होते थायथाया विरोधातल्या बुथवर, मला माहीत नाही काय. हां मतदान सांगेन मग मी कोणी कोणाला मतदान केलं. उगा फुकट नाही ग्रामपंचायत सदस्य तर डायरेक्ट आमदार आणि खासदार झालो. काहीतरी मी सांगत होतो तुम्हाला, मी साधा आहे, मी भोळा आहे, हाय मी साधा आहे भोळा आहे, पण मला माणसाची नजर वाचता येते. मला कोणाच्या मनात काय चाललं नाही. एबीपी माझा आणि आतापर्यंतच्या मुलाखतीत विकेट घेतल्या पुढाऱ्यांच्या, पण मी त्या लोकांची विकेट घेतली. आत्तापर्यंत इतिहासात दोन दोन तास कुणी मुलाखत दिली नाही एबीपी माझाला. शिवा बरोबर आहे ना? एक तासापेक्षा एबीपी माझाला कोणाची मुलाखत झाली ना, दोन तास मुलाखत घेतली किती. आणि आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे, ती मुलाखत झाल्यानंतर दु एका दिवसात दहा लाख लोकांनी मुलाखत पाहिली, बरोबर आहे ना? दहा लाख लोकांनी मुलाखत पाहिली. अरे निलेश लंकेला देश बघतोय आणि तुम्ही इथंच लागले उड्या आणायला, माझ्यावर टीका करता का रे? एकेरी भाषा वापरा, पण जरा आपली लायकी बघायची ना. आपल्याला संध्याकाळी वाढीतात का बघायचं ना. हा अरे हॉटेलवर चार लोकांना जेवायला घेऊन गेलो, एकामेकाचे खिसे तपासिता येते तुमच्या, हा ह्याच्यापेक्षा कशाला बोलायला इथं मला. मी कोणा व्यक्तिगत बोलत नाही कधी, पण माझ्या बोलायला एक एक ना एक दिवस त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय मी राहत नाही. हा मी इतक्या दिवस शांत होतो. मला माझे काही लोक म्हणले जाऊ द्या, मी पण सोडित होतो, आज सुधारते आणि उद्या सुधारते आणि आपल्या तालुक्यातले लोक आहे, जाऊन दे, आपलेच लोक आहे, कुठं लोकांचे. मी तर मला दोष द्यायचो, जाऊ दे त्याने आपल्याला मदत नाही केली, आपण कुठंतरी कमी पडलो म्हणून त्याने आपल्याला मदत नाही केली. यांचं काय मत फुकणीत घातलं तरी यांचं शेपूट वाकडं, हां फुकणीत घातलं तरी शेपूट वाकडं, मग यांचं काय काय यांना हे करायचं, यांचं कवर हे करायचं, बरोबर आहे ना दिलीपराव? कवर यांचं यांना झेल झेलीत राहायचं. हां आता कुठल्या तरी ग्रुपवर वाचलं नाही, आता आपण काठाव आलो. अरे इसरून जा येड्यांनो, आमदारकी बिमदारकी इसरून जा, पंच तुम्हाला ग्रामपंचायतमध्येच येऊन देत नाही, जा.
अरे आपल्या आपण काचाच्या घरात राहतो, आपण कोणाच्या जरा, अरे मी तुम्ही माझ्या आधी निवडणूक पाहिली, माझ्या नगर लोकसभा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक पाहिली, मी कधी राज्याच्या नेत्यावर बोललो का तुम्हाला? एक उदाहरण सांगा. मी देवेंद्र फडणवीसवर बोललो नाही, मी कुठल्या महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यावर बोललो तर देशातल्या नेत्यावर बोलायचा काही संबंध नाही ना. विकासावर बोललो, मागच्या सरकारने काय करणं अपेक्षित होतं, मागच्या सरकारने कसं फसवलं हे बोल, पण एकेरी भाषेवर मी कुठल्या नेत्यावर बोललो नाही. कारण ते ने माझं जेवढं वय आहे तेवढं त्यांनी राजकारण भोगलं ना, तेवढी त्यांची उंची, त्या उंची मी आज एखादा उभा राहिलो निवडणुकीला आणि मी कुठल्या तरी नेत्यावर बोलायचं, ही आपली पात्रता नाही. ही पात्रता मला समजली म्हणून तर कमीत कमी मी खासदारकीपर्यंत आलो ना. तुम्हाला पात्रताच कळायला नाही, तुम्हाला वाटलं आहे आपलं, तुम्हाला वाटलं लय लोक शिट्ट्या मारित्यात, लय लोक टाळ्या माझ्या. मी काल बघितलं, काय मी काल बघितलं कोण काय बोललंय कोण काय बोललं, सगळ्यांना कोर्टात घेतोय मी आता, त्याच्यावरच वकील लावितो एक आता.